Preview.
Tumsar तालुक्यातील सितेपार येथील मुन्ना अशोक वंजारी यांनी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या मुख्य रस्त्याला लागूनच आपल्या घराचे बांधकाम सुरू केलं आहे. या रस्त्यावरून शाळेच्या मुलामुलींकरिता महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची बस तुमसर सितेपार मार्ग परसवाडा सुरू असल्यामुळे भविष्यात या ठिकाणी अपघात होण्याचे टाळता येत नाही. याकरिता सितेपार, तामसवाडी व पांझरा येथील नागरिकांनी स्वाक्षरी करून सितेपार येथील ग्रामपंचायतला बांधकाम थांबविण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. सितेपार येथील ग्रामपंचायतला निवेदन दिल्यानंतरही येथील बांधकाम सुरू असल्यामुळे येथील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. करिता संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन बांधकामाची चौकशी करून तात्काळ बांधकाम थांबविण्यात यावे अशी मागणी केली आहे. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
माझं नाव शिशुपाल श्रीराम इखार आहे. माझ्या गावामध्ये माझ्या घराजवळून 50 मीटर अंतरावर एक अतिक्रमण चालू आहे रोडवर. मी अप्लिकेशन लावली आहे तहसीलदाराला, जिल्हा परिषदला, BNCलाही लावला, आमदार साहेबालाही दिला, एक अप्लिकेशन तहसीलदारालाही दिला, SDOला तशी एक अप्लिकेशन लावली, पण त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही माझ्या गावामध्ये. ग्रामपंचायतचे लोक त्या पार्टीले धरून तो अतिक्रमण करून राहिली आहे. ॲक्च्युली म्हणजे माझ्या म्हणणं असं आहे की 500 गावाची लोक, 550 गाव लोकसंख्या आहे, पण त्या लोकांना हा अतिक्रमण दिसत नाही का? म्हणून त्यांना असं वाटून राहिलं का आपला का करते ते. पण माझ्या म्हणणं आहे का तुमसरहून जाणारी बस सीतेपार, तामसवाडी, रेंगेपार, पांझरा यांचा मार्ग आहे. BNCवाल्याचं म्हणणं असं आहे का हे आमचा रोड नाही आहे, त्यांना लिहून दिला, ठीक झाला. पण जिल्हा परिषदवाल्याकडे आता 4 दिवस झाले लिहून का तुम्ही म्हणता माझा रोड नाही आहे, तर कोणाचा रोड आहे? रोड कोण बनवला हा रोड? तर एक जे काही ग्रामपंचायतनं रोड नाही बनवला नाही. मी पण ग्रामपंचायतमध्ये 5 वर्ष राहिला, उपसरपंच होतो राहिलो, पण काही काही गोष्टी आंधळी बनून गेली आहेत. ग्रामपंचायत आंधळी बनली आहे, सर्वात मोठी मेन पॉईंट. म्हणून मी एका आपले जिल्हा परिषदचे जे ह्या होते मेंबर बंडूजी बनकर जिल्हा परिषदचे, त्यांना म्हटलं तर त्याच्या म्हणणं असं आलं का असेल रोडवर तर किती अतिक्रम होते. माझ्या म्हणणं रोडवर होतेच ना, पण ST महामंडळाचा रोड आहे ना, चला बा चल बाहेर अतिक्रमण करून राहिले आहे, तर आपण बी आक्षेप नसता घेतला. तो ॲक्च्युली रोडवर आहे म्हणून. आणि चल शाळेचे मुलं जातात, अंगणवाडीचे मुले जातात, एखाद्याचा कमी जास्त झाला, ॲक्सिडेंट झाला, काही झाला, याचा जिम्मेदार कोण राहील?
मग का त्यांची रिपोर्ट द्या, ह्या करा, तो करा, हा ॲक्सिडेंट कसा केला, पण तिथून रोड किती फूट आहे त्याची तर चौकशी केल्या पाहिजे. मी आता मस्के साहेबाकडे जवळजवळ 5-7 दिवसाला फिरून राहिलो. एक दिवस गेलो होतो तर म्हणतात की लिहून देतो, त्या दिवशी लिहून नाही दिला मला ना, आताही म्हणतात की भेटत नाही होऊन राहिले त्याच्यासोबत. असे करता करता 15 दिवस उरले, म्हणजे एक महिना होऊन राहिला. तो काम बांधकाम अर्धा होऊन गेला आहे रोडवर, पण कोणी अधिकारी तिथे येऊन राहिले नाही आहेत नाही. म्हणून विनंती करून सांगतो का अधिकाऱ्यांना हे थोडा चौकशी चांगल्यानं करून घ्यावा पद्धतशीर, आणि त्याच्यानंतर उत्तर द्यावं कोणाली की गलत आहे का खोटा व्यवहार आहे हा पाहून घ्यावा. कठीण जाते ST चालवायला तिथून, या बाजूला ढगर असतात, त्या बाजूला म्हशी बांधल्या राहतात, मग त्या STवाल्यांना का करावं?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.